तर मित्रांनो, आपल्या कांदा पिकाला पाणी व्यवस्थापन एकदम तंतोतंत कशा प्रकारे करावे किंवा हलक्या जमिनीमध्ये आणि भारी जमिनीमध्ये पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करावे याच्याविषयी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकाला पाणी व्यवस्थापन एकदम तंतोतंत कशा प्रकारे करावे किंवा हलक्या जमिनीमध्ये आणि भारी जमिनीमध्ये पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करावे याच्याविषयी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये पाणी व्यवस्थापन एकदम तंतोतंत होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, कांदा पिकाचे जे पाणी व्यवस्थापन आहे याचा परिणाम आपण तेव्हा कांदा चाळीमध्ये साठवतो याच्यावर पाहायला भेटतो. कारण का मित्रांनो, कांदा पीक हे चाळीमध्ये पडल्यावर जे कांदा पीक पाण्या वाचून ताणलेलं असतं त्याची सड लवकरात लवकर होते किंवा तो कांदा लवकर हलका होतो. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या कांदा पिकाचे तंतोतंत नियोजन असन पाण्याचे, ते कांदा पीक टिकवण क्षमता पण जास्त असते आणि ते दीर्घकाळ टिकतो आणि उत्पादन पण चांगलं आपल्याला भेटतं. तर शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये कसं पाणी व्यवस्थापन करावं किंवा भारी जमिनीमध्ये कसं व्यवस्थापन करावं ते बोलण्या अगोदर जे काही शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आले आज ते आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर इतर शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये जशी की ती हलकी जमीन आहे आणि आता थंडी फार लई जादा पण नाही आणि लई कमी नाही, कारण का आता पुढचा महिना चालू आहे आणि ह्या अवस्थेमध्ये आपल्या कांदा पिकाला जवळजवळ वीस ते एकवीस दिवसावर पाणी देणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी हलकी जमीन आहे तिथं आपण पंधरा सोळा दिवसामध्ये नियोजन करू शकतो आणि जी भारी जमीन आहे जसे की चिकट वाणावर आहे किंवा पांढरीची जमीन आहे किंवा खळगट वाणावर जमीन आहे, ह्या जमिनीमध्ये आपल्याला मित्रांनो जवळजवळ सव्वीस सत्तावीस दिवसाचा अंतराने आपलं पाणी भरायचं आहे. कारण का मित्रांनो, कांदा पीक जेव्हा बाळ अवस्थेमध्ये असतं त्याला बाळाला त्या बाळाच्या हिशोबानंच खायला द्यावं लागतं. आता आपला कांदा पीक दहा ते तीस दिवस आहे, हे बाळ अवस्था आहे आणि ह्या बाळ अवस्थेमध्ये आपल्या कांदा पिकाला एक बाळाला जेवढं खायला लागतं त्या हिशोबानंच पाणी पाहिजे. आणि आता आप आपलं कांदा पीक तीस दिवसापासून सत्तर दिवसालोक हे त्याचं जवानीचा काळ आहे, म्हणजे नवतरपण आहे आणि ह्या नवतरपणामध्ये त्याला भरपूर खायला लागतं. तर अशा अवस्थेमध्ये त्याला पोट भरूनच पाणी पाहिजे, म्हणजे की त्याला पाण्याची टंचाई नको आणि पाणी वा वावराची वाफाची अवस्था पाहून आपलं रान जर वल्ला असन तर त्या वल्ल्या रानामध्ये पाण्याचं नियोजन नाही करता तेव्हा रान वाळण तेव्हा खराशीवर राहीन त्या हिशोबाने आपलं पाण्याचं नियोजन इकडं करायचं आहे. परंतु मित्रांनो, याच्यात मला सांगायचं असं का आपल्या कांदा पिकाची अवस्था तीस ते सत्तर दिवसाची असन, ह्या अवस्थेमध्ये आपल्या कांदा पिकाला पोट भरून पाणी पाहिजे. आणि सत्तर ते नव्वद दिवस किंवा शंभर दिवस या शंभर दिवसामध्ये आपल्या कांदा पिकाचे दांड मान जे पोगर असतं ते भरपूर जाड झालेलं असतं आणि ह्या अवस्थेमध्ये आपल्याला थोडं तुटतं पाणी द्यायचं आहे. कारण का ह्या अवस्थेमध्ये तुटतं पाणी दिल्यामुळं आपल्या कांदा पिकाचे जे काही पातीमध्ये रस आहे ते खाली गरामध्ये उतरायला सुरुवात होते आणि आपला गर, आपला कांदा एकदम मजबूत असा बनतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तरच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत आपल्या व्हिडिओला नक्कीच शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.